थोड्या महिन्यात कांदा वाळायला लागला किती दिवसात?
हं. सर आता हा साधारण अं, हा पासष्ट ते सत्तर दिवसाचा आहे.
अडीच महिन्याचा असला काय कसं
सगळं काही तुमच्याच याच्या अंडर चालू आहे.
थोडे सोपं बरं का.
हं.
याच्या विजमा आणि मॅडम मारेल
हां.
त्याला एक ना रॉकेट बघा पाऊस
ते अं, ल- लुना एक्सपिरियन्स ते कधी वापरायचं असं?
नाही नाही त्याच्या त्याच्यानंतर
त्यांनी हे शेंड्यांचं हे होईल का?
हा होऊन जाईल ते. पण कवच फ्लो एकदा मारलं ना, आत्ता जेवढा शेंडा आहे एक तर परत मिळत नाही, त्याच्या खाली जाणार नाही असं.
हं, हं.
दुसरी गोष्ट आहे, पानं थोडे ताणाव, पाणी जे आहे ना थोडं ताणाव पकडत चालेल असं, पाणी लई नका देऊ.
हां हां हां. हं,
काय बाबा आत्ता जो यो काय आहे, यो जो दांड आहे आता यो मापात आहे समजा, यो यो थोडा वाढला.
हं, हं, हं.
हां, ही जी परिस्थिती आहे ही जरी राहिली तरी तुमचा कांदा एकदम म्हणजे साईज खरंच लई चांगली होणार आहे. कांदा लई चांगला आहे सध्या तुमचा. ठीक आहे, थोड्या पाते तुम्हाला आता पडेल दिसतंय, पण जी कांद्याचं दांड बिंड आहे ना ते लई चांगलं आहे.
हां हां.
त्यामुळं याला पाणी मापात धरा. पाणी लई झालं ना दांड उचलं, दांड उचलला साईजला त्रास होईल असं.
अच्छा. हां.
त्यामुळे कांदे पातीचे फुटे वगैरे चांगले, दांडही चांगले, फक्त पाणी व्यवस्थित धरा. आणि याला वाटलंच तर एखादा वाटला दांड उचलायला लागला तर चमत्कार मध्ये मारून घेऊ. आणि आत्ताचा फवारा याला शंभर टक्के रॉकेट आणि कवच फ्लो, कांदा पूर्ण सरळ होईल, खाली जळत जाणार नाही.
हं, हं.
आहे तशीच परिस्थिती टिकून राहील.
टिकून राहील.
हा, म्हणजे अजून प्लॉट तुमचा समजा आत्ता अडीच महिन्याचा आहे, अजून एक महिना जर हिरवा राहिला तर शंभर टक्के कांद्याची साईज बीज.
हां. हं. चांगली साईज येईल.
हा, आणि लुना मारलं टिकवायला वगैरे सगळं सगळं चांगलं एकदम भारी. कांद्यासाठी ना तुम्ही
हो. ते कॅबरी टॉप वगैरे ते काय अस
नाही नाही आता विषय काय आहे, कवच फ्लो मारलं कॅब्रोडॉपची गरज पण देणार.
नाही, त्याच्यापेक्षा चांगलं आहे.
कवच फ्लो कवच फ्लो झाले तुमचं ना वीस ते पंचवीस दिवसाचा ड्युरेशन टाइम पर्यंत तुम्हाला दुसरा स्प्रेच नाही द्यायला.
वाढून. ओके चालेल, thank you thank you.
चल
हां, असंच काहीतरी याच्यासाठी एकंदरीत हे असं थोडंसं मुडपले याचे.
तेच चमत्कार मारल्यामुळे हे दांडवर उचलेलं झालं.
हं,
ते चमत्कार नसतं गेला ना यावेळेस दांड उचलले असते.
हं.
ते बरं झालं मी चमत्कार गेला असं. तुम्ही ना फोटो बिटो काढून ठेवायचा चालू करतो, म्हणजे काय होईल आपल्याला
हां हां, सांगता येईल.
सांगता येतं. कारण काय होतं मागं काय गेलंय ना ते लय महत्वाचं असतं असं.
हां ते ते आपण स्टार्टिंगला आहे ना सर, आलिका म्हणून ते मारलं होतं, त्याच्यावर खूप चांगला रिझल्ट मिळाला. थ्रिप्स आलीच नाही महिनाभर तरी.
स्टार्टिंगला जवळजवळ दोन ते अडीच महिने थ्रिप्स आटोक्यात ठेवला तुमचे करपे आटोक्यात राहतात.
हां हां.
कारण करपा म्हणजे बा चांगल्या बातीला करपा नाही, थ्रिप्सनं स्टार्टिंगला तिथं चाटलं तिथंच करपा लवकर येईल असं.
हं, हां
आणि पाणी व्यवस्थित, पाण्याचं नियोजन लय व्यवस्थित गरजेचं. ज्यांचे ज्यांचे पाणी लय झाले ना त्या लोकांचे शेंडे जास्त जळाले.
हां
लोक म्हणतात बाजूच्या पाती जळाले, बाजूच्या पाती जळण्याचं कारण म्हणजे तुमच्या पाती जास्त राहिले.
हां.
झालंय का आपल्या लाईट आहे पंधरा पंधरा दिवसाचा गॅप.
पंधरा दिवस.
आता ही जमीन तुमची एवढी गाळी आहे ना आता ठीक आहे, आता हीट वाढायला लागलं, पण मधल्या काळात आपल्या एवढी भयंकर थंडी होती.
हं, हं.
तर त्या काळात आहे ना ह्या जमिनीला पंधरा दिवस पंधरा दिवसाच्या त्याला गॅप गॅपमुळे लोक पंधरा दिवसात पाणी देत होते, पण तिला वीस ते पंचवीस दिवस पाण्याची गरज नाही.
पाणी पंचवीस दिवस लागत.
त्यामुळे काय झालं, लोकांचे आता काहींचे लय दांड वाढून गेली, काहींचे पाती जळाले, हे करपा येण्याचा परिणाम अं, पाण्यामुळे पण झाला.
हम्म. हा, पाण्यामुळंच हो.
चल खालच्या प्लॉटवर.
हम्म.